मिरजेतील ब्राह्मणपूर या ठिकाणी असणाऱ्या एका धार्मिक स्थळाच्या कंपाऊंड भिंतीवर लग्नाची वरात जात असताना काही तरुणांनी भिंतीवर चढून डान्स केल्यामुळे या ठिकाणी वातावरण तणावपूर्ण झालं होतं. यावेळी मोठ्या संख्येने जमाव मिरज शहर पोलीस स्टेशनमध्ये जमा झाला होता. याबाबत पोलिसांनी तातडीने धाव घेत सदर एका युवकाला ताब्यात घेत त्याच्यावर कारवाई केली आहे. रविवारी संध्याकाळी हा प्रकार घडला. रात्री उशिरापर्यंत शहरात वातावरण तणावपूर्ण बनले होते. पोलिसांनी तातडीने कारवाई करत जमावाला पांगविले.
नमस्कार, मी Pranil Lilda, sub divisional police officer, Miraj विभाग. मिरज शहरातील तमाम शांतताप्रिय नागरिकांना आज मी सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून हे आवाहन करतो की मिरज शहरामध्ये आज सायंकाळी जी काही एक घटना घडलेली आहे त्याचा कॉग्निझन्स आम्ही घेतलेला आहे. शांतता समितीचे सर्व सन्माननीय सदस्य यांनी ह्यामध्ये मध्यस्थी करून योग्य प्रकारे समाजातील सर्व तरुणांना, नागरिकांना, सुजाण नागरिकांना समजावून सांगितलेले आहे. यामध्ये माझं एक आवाहन सर्वांना आहे सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून.